नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Vaishali Santosh YouTube channel तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज मी भेटते तुम्हाला डायरेक्ट आमच्या गाडीमध्ये. आणि मी म्हटलं मी आज गाडी बाहेर तरी काढते, कारण संतोष आता चांगला हुशार झाला आहे गाडी चालवण्यामध्ये, पण माझी अजून प्रॅक्टिस होत नाही आहे. सो मी आज विचार केला की मी आज गाडी बाहेर काढते, म्हणून मी त्याला म्हटलंय. तर आता मी बसली आहे गाडीमध्ये आणि मी जरा माझी सीट ॲडजस्ट करते, कारण का मला मग चालवायला जमणार नाही, माझे पाय तिथे हे होत नाही, कारण हा बसतो ते वेगळ्या स्टाईलने, माझी स्टाईल वेगळी आहे बसायची. सो मी पुढे घेते आता.
एकदम पण पुढे घेऊ नको, जेवढे लेवल येत तेवढे.
अरे पण तुला काय करायचं?
<laughs> ठीक आहे.
अरे मी माल मी बसल्यानंतर मला जसं ऍडजस्ट होणार तसं मी बसणार ना.
हा बसा बसा.
मग आता आता बोल ना.
ठीक आहे. हा ठीक आहे.
ठीक आहे, पहिला ब्रेक.
तुला बरोबर कम्फर्टेबल आहे?
हो हो. अच्छा, पण मी मला सांग, आता आपण त्या मॅन्युअलमध्ये तर एक साईड एक आपला ह्याच्यावरती क्लचवर असतो आणि दोन्ही ह्याने आपण हे हँडल करतो, बरोबर आहे ना?
हं? हा, हे एक्से एक्सिलेटर आहे.
ऐक ऐक पूर्ण.
हा हा.
त्याच्यामध्ये आपण क्लचवरती फक्त पाय हे करतो आणि हा पाय आहे तो आपण दोन्हीवरती ऍडजस्ट करतो, एक्सेलेटर आणि ब्रेकवरती, बरोबर आहे?
हा राईट, बरोबर बरोबर.
पण आता आपलं तर ऑटोमॅटिक आहे, तर आपल्याला फक्त दोनच आहे, मग एकच पाय यूज करायचा ना लिफ्टवाला फ्री.
हा, फक्त लेफ्ट. लेफ्ट वाला तुझा फ्री मध्ये असतो.
हा सॉरी, राईट. मी तेच म्हणते, मला पटकन लक्षात नाही आलं, कारण मी हा ट्रेनिंग घेतली माहिती आहे, पण तुला कॉन्फिडन्स मीच दिलाय.
फक्त राईट ह्यानीच करा. अरे, किती वेळा ट्रेनिंग घेतले? दो तीन तीन या दोन वेळा ट्रेनिंग घेतले.
असू दे, पण तुला कॉन्फिडन्स मीच दिलाय.
हा हो.
बाजूला बसून बसून मी तुला चालवायला सांगितलेली आहे गाडी, दररोज बाहेर काढ, दररोज आपण चालूया असं. पण माझं मी मला आता हा बघूया कितपत कॉन्फिडन्स येतो आणि कधी शिकते मी चालवायला ते.
हम्म. चल, ब्रेक वरती पाय द्या.
ठीक आहे, एक्सेलेटर बघावं लागतं बरोबर, चुकून एक्सेलेटर दाबलं तर डायरेक्ट.
एक्सेलेटर तिकडे आहे, ब्रेकच्या इकडे. हा नाही, ब्रेक दाबले तुझं इंजिन चालू होणार नाही.
हा ठीक आहे, चला चालू केलं मी आता.
इंजिन चालू करा.
हे नंतर करायचं,
हे इकडे काही हात नाही लावायचे, इंजिन चालू करायचे इथं बटन आहे.
सॉरी.
फक्त ब्रेकवरच पाय द्यायचा.
हा
मिरर ओपन कर. बेल्ट लावा.
बेल्ट सगळ्यात इम्पॉर्टंट. मिररसाठी कुठे हेच आहे ना?
हा हा बस. दिसतात बरोबर आहे.
हा दिसतंय.
इकडे पाठीमागचं सर्व वरच्या याच्यात बघ.
त्याच्यात काय बघायचं?
पाठचं तुला कसं व्यवहार दिसतंय का? पाठचं बघायला लागतो ना.
हा पा पाठचं दिसतंय मला.
हा, आता काय टाकणार?
आता डी करू ना हे पहिला, मग
हा, नाही नाही, हे आधी करू नको. आधी पहिला गेअर हे टाक, गेअरवरती जा, डी वरती जा. ब्रेकवरती पाय ठेवायचा. ठीक आहे.
हा आहे एन एच डी वरती आली.
आता हँड ब्रेक खाली करा. नाही नाही, सी वरती घेतलं, एस वरती घेतला.
अरे नाही बाबा, आता डी वर आली अशी काय?
दिसलं मला?
हा मग हे काय आलाय ना याच्या डी, तुला दिसतो तिथून, पण मी काय करू आता?
एस वरती दिसतं म्हणून म्हटलं. हा, असं प्रेस करायला.
आता करू खाली. हा ते मला माहिती आहे असं.
नाही, वरती उचल ना पहिले, वरती उचल.
हा मला माहिती आहे त्याचं थोडंफार.
हा, वरती उचल अजून, अजून वरती उचल.
पहिलं दाबायचं आहे ना
नाही, पहिले वरती उचल.
हा.
दाबायचं नाही याला?
आधी नाही दाबायचं, पहिली वरती उचलायची तिला.
हा, आणि
हा, उचल पहिला, अजून आवाज आला पाहिजे.
कसला आवाज येणार?
हा बा, मी दाखवते बघ. असा केलास, हे ब्रेक दाब, हे दाबायचं बटन, मग खाली. आता ब्रेकवर पाय आहे ना, हळूहळू सोड.
हा,
राईट लागे, ब्रेकवरतीच पाय द्यायचा आहे. थांब जरा जरा.
हळूहळू घेऊ ना.
हा, इथे इथपर्यंत ही हे गेलं ना, हे हे पिलर दिसतोय तो, जरा पुढे जाऊन दे ही गाडी, मग तुला मी सांगतो राईट मारायला. जाऊन दे आधी, अजून जाऊन दे. एक जजमेंट असतं, अल्टर मार म्हणजे घे पुढे घे, राईट मार, मार फुल मार, फुल मार, फुल मार, फुल मार. पाठी लागत नाही ना ते बघायचे तिकडे.
नाही, तिकडे लागत नाही.
हा, मार फुल.
तिथे तर आपल्या आज आज तर गाडी नाही आहे.
नाही नाही, जाऊन द्या, गाडी नाही आहे
बाई, पोरं आली इथे मध्येच.
का? हा, ते येऊन दे, हे हॉर्न दे.
माझा हॉर्न लगेच बा- वाजतच नाही का ते?
जोरात दाबा लागतं ते साईडने.
साईडने.
अहो, बोटाने नसतं होत केस वैशू, जरा प्रेस करायच्या हाताने. हा चल, हळूहळू सोड, सोड, हळूहळू सोड. हा, सोड, हळूहळू सोड ना आधी, एकदम हे करू नको ना.
बरोबर आहे ना?
हम्म.
बस बस, थांबवलं.
बस बस. हा, थांबवलीस. आता गे- हे टाक.
पार्किंग मध्ये ना?
न्यूट्रलवर टाकली चालेल, पार्किंगवरती चालेल, चालेल चालेल.
पार्किंग वरती टाकते ना.
बघ, तिकडे दिसत नसेल तर तिथे टाक.
न्यूट्रल आलंय, ह्याला वरती करू?
हा, कर वरती. ते दाबायचं नाही वरती घेताना.
मग डायरेक्ट यायचंय ना?
हा, डायरेक्ट वरती घ्यायचं.
बरोबर आहे.
समजलं?
ओके, सोडू ब्रेकवरचा पाय.
ओके. हा, सोडा आता. आता हे न्यूट्रल ह्याच्यावरती ठेवू शकतेस पार्किंगवरती.
मी खरं तर खूप घाबरते.
जाऊन दे.
बाकी मला येते चालवता गाडी. <laughs> आता लवकरच मी शिकणार आहे, संतोष मला शिकवणार आहे.
शिकवेन शिकवेन.
आता वाटतं ना तुला घाबरायला नाही ना होत की मी चालवते तर?
कोणाला? मला नाही, पण कसं अजून थोडं दररोज तुझ्या हातात गाडी पाहिजे ते, त्याशिवाय तुला कॉन्फिडन्स येणार नाही.
ते तर आहेच. चल आता तू ये आता.
आता मी येतो. आता
आणि आपण
सीट एकदम पुढे घेतली आयुष्य.
हा, आता तुझ्याप्रमाणे तू ऍडजस्ट कर ना बाबा.
ए, व्हिडिओ बंद कर, व्हिडिओ बंद कर.
संतोष आलेला आहे आता ड्रायव्हिंग सीटवरती. आणि चला, हे बघा केसर बसलेली आहे पाटी आणि केसरचा फुगा फुगलेला आहे
मला पुढे बसायचंय.
कशाला?
मला पुढे बस.
कारण तिला पुढे बसायचं आहे. पण मी म्हटलं तू पाठी बस कम्फर्टेबल, कारण मग पुढे बसले की मग अं, एकदम असंच बसावं लागतं ना. पाठी कसं कसं पण बसलं तरी चालून जातं त्याच्यामुळे. ठीक आहे.
चला जाऊया,
आज केसरसाठी म्हटलं चला आज केसरला अं, छोटीशी ट्रीट पण देऊया आपण, हो की नाही? म्हटलं चला आज राऊंड पण मारूया थोडासा, कारण रोज आमचा राऊंड होत नाही. सो म्हटलं आज थोडं राऊंड मारूया आणि मग अं, थोडंसं केसरला ट्रीट पण देऊया. चला आता चालू झाली गाडी आमची.
चला दे.
संतोष आता संतोष चालवतोय गाडी.
एसी चालू करा, थांबा.
नको कसं.
हां,
एक वरती ठेवूया, जसं आहे नाही फास्टमध्ये आपण ठेवत. चला कुठे जाऊया <clears throat> पहिल्यांदा? ते ह्याच्या मधुरमच्या इथे जाऊया. मधुरम नाही काय ते, आपल्याला कुठे जायचं होतं? कोणती बेकरी ती? अय्यंगर बेकरी, तिकडे जाऊया.
हा, स्टेशनला ना.
सावकाश.
ते स्टेशनला आहे अँगर
मला ती बोलायची सवय आहे,
हम्म.
मला बोलायची सवय झाली आहे ना. <laughs> हा बोल ना.
मम्मी, अँगर बेकरी स्टेशनला असतं.
हो हो हो, स्टेशनला नाही, आपल्या इथे पण आहे एक, पण तिकडची मस्त आहे, मोठी आहे जरा.
मला वाटलं इथं असतं आपल्या इथे.
बघूया.
आता आपण
ते पण आता नवीन नवीन रेस्टॉरंट चालू झाले ना.
हम्म.
रेस्टॉरंट
आपल्याला इथे राईट मारायचं.
चला, आलेला आहे आता जवळच. हम्म. इथे पण काहीतरी कॉफी रोस्टर, ब्ल्यू कॉ ब्ल्यू टोकाई कॉफी रोस्टर म्हणून चालू झाले.
काय म्हणून ती कॉफी खायची.
बघूया कधीतरी एखाद वेळेस तरी जाऊन आपण पिऊन बघू कशी आहे कॉफी, काय आहे ती.
हम्म.
चला म्हणजे स्टारबक्स स्टारबक्स मध्ये तिथे
केसाला स्टारबक्समध्ये जायचं आहे ना.
आपण चालू ना झालं.
आहे बघा इथे आहे,
केक ऑफ the day.
इथे लावूया गाडी, कारण इथे गाडी लावायला जागा नाही.
नाही आहे ना, कसं करणार मग?
हे केक ऑफ the day मध्ये आहे का?
इकडे आलेलो आहोत आम्ही आणि इथे आहे आपलं अयंगर बेकरी. इथे अयंगर नाव दिलंय की नाही दिलंय? हम्म, अयंगर नाव दिलंय की नाही दिलंय त्यांनी?
हम्म. काय माहिती आता.
मी जरा स्ट्रीट फूडची
काय करूया?
इथे आहे का? तिथे पुढे आहे पण ना थांबवायला जागा.
चा-
आता मच्छी मार्केट बंद आहे ना.
हा, ठीक आहे.
हा इकडे आहे जागा ना
हे घर
हम्म.
पार्किंगला. आम्ही दोघी बसून राहू का? तू बघून ये. रवा केक बघ जमला तर घ्यायला. ठीक आहे.
रवा केक.
हां
गाडी बंद करू की राहून दे?
बंद कर, चालेल.
थोडीशी चालू करायचं तर.
नको राहू दे, बंद कर. हे इकडे आमचं विरारचं मच्छी मार्केट पण आहे, त्याच्या पुढेच तो आपला ईस्ट वेस्टचा ब्रिज येतो आणि चांगली मच्छी असते इथे. सो आम्ही इथून घेतो नेहमी, नेहमी म्हणजे कधी कधी घेतो तेव्हा इथून घेतो. अय
काहीतरी करते.
आम्हाला खरं पाव बघायचे होते, आम्हाला खरं पाव बघायचे होते म्हणून संतोषला म्हटलं की त्यांच्याकडे विचार पाव पण मिळतात का अयंगर बेकरीमध्ये, तर तो म्हणतो की त्यांच्याकडे नाही मिळतात पाव.
पाव नाही मिळाले त्यांच्याकडे, त्यांच्याकडे नाही मिळत.
तर मी म्हटलं चल आता काहीतरी घे पण तिथे, म्हणून मग रव्याचा केक घेऊन आलो आहे. आलायस ना घेऊन?
हा, रव्याचा केक आणला, पाव किलो आणलाय, बघूया.
आता लाईटी बंद. ठीक आहे, चला आता जरा असं राऊंड मारूया म्हटलं आज, बघूया. चला. ते टर्निंग घेणं थोडंसं मुश्किलच असतं ना.
हा,
घे हळूहळू,
नेमकं इथंच असतात.
संतोष हळूहळूच घेतो तसं.
<laughs>
हे मी ते संतोष ताटगोळ आहे, तुला खायचे आहेत ना?
हम्म.
आता आम्ही केसर केसरला ट्रीट द्यायला जातोय, मीन्स पिझ्झा खायला जातोय. डॉमिनोजचा पिझ्झा खायचा आहे केसरला. म्हटलं ठीक आहे सर, जाऊया डॉमिनोज पिझ्झा खायला. इथे गाडीसाठी आहे का पण उभं ठेवायला जागा?
बघू
चालतं ना पार्किंगचं?
एक माणूस गाडी
मी उतरू का?
जरा उचल.
आलेलो आहोत पिझ्झा खायला.
ये तक जाएंगे। और यही नहीं, अभी और सुनिए, ये दे रहा है कॉम्बो ऑफर, सिर्फ दस हजार के फोन से आपको मिलने वाला
केसर खूप खुश आहे.
हा, तुला आवडीचा मिळाला ना?
है बेहतरीन welcome gift.
हो, ती कधीपासून बोलत होती, चल म्हटलं आज जाऊया.
तो इंतजार किसका, जब ब्रांडेड फोन हो सकता है आज ही आपका. साथ ही साथ हमारे पास है फाइनेंस की भी बेहतरीन ऑफर.
गर्दी आहे, बसायला नाही आहे.
जी हाँ दोस्तों, आप फॉलो कर देख रहे हैं जैसे ओप्पो, वीवो,
खाली बघ केसर.
नसेल तर घेऊन जाऊ.
ठीक आहे, पनीरवाला पाहिजे
म्हणजे विदाउट पनीरवाला.
का? तुझं तर पनीर फेवरेट आहे ना? आज विदाऊट पनीर पाहिजे आज.
हम्म.
काय खायचं मग? चीजवाला
हा.
बघूया, विचारूया.
हा.
आता आम्ही पिझ्झा घेतलेला आहे, पण आम्ही तिथे थांबलो नाही खाण्यासाठी.
दे.
आम्ही घेऊन आलो, म्हटलं गाडीत बसून खाऊया, कारण का तिथे गर्दी पण होती, बसण्यासाठी जागा नव्हती.
पॅकेट पडतो.
त्याच्यामुळे म्हटलं चला गाडीतच बसून खाऊया. पार्सलच घेतलं आणि आता खातो आहोत. कोणता घेतला आपण? एक तो फार्म हाऊस घेतला आणि एक कोणता घेतला, ते पिझ्झा मेनिया म्हणून आहे, त्याच्यामध्ये व्हेज व्हेजवाला आहे तो, तो घेतला ना.
पहिला मोठा घे ना केसर.
हा खाना चालेल ना, काय हरकत नाही.
चालेल. हम्म, ठीक आहे.
हम्म, ठेवून दे, दे माझ्याकडे. हा सोड सोड सोड, तू सोड.
पडेल पडेल हा.
ठीक आहे, आता पिझ्झा खातो आम्ही. छान आहे पिझ्झा, मस्त आहे.
हम्म.
पिझ्झा मेनिया म्हणून आहे ना, त्याच्यातला व्हेज व्हेज काहीतरी होतं नाव, तो वाला घेतला. तो तो छोटा आहे हा, तो खातो. आणि दुसरा जो आहे तो मला वाटतं मीडियम साईजचा आहे ना,
हम्म. हा छोटा वाला
तो नंतर. पण मस्त आहे, खरंच टेस्टी आहे हा. हा I think ते वन नाईन्टी नाईनला होता ना,
प्राइसिंग नाही बिल आहे माझ्याकडे.
वन नाईन्टी नाईनला होता हा. आणि तो थ्री फॉर्टी नाईन का काहीतरी आहे.
हम्म, मग असेल बरोबर.
हम्म. छान आहे पिझ्झा. चला आता पिझ्झा खातो आणि मग भेटतो. केसर पाठीमागे खाते पिझ्झा एकदम रिलॅक्समध्ये ना केसर.
केसरची फरमाईश होती ना, पिझ्झा पाहिजे.
आणि केसरला चिली फ्लेक्स <clears throat> टाकून नको, सध्या तिला जरा जमत पण नाही तिखट खायला. नाही तर कधी तिची मर्जी असेल तर खाते ती चिली फ्लेक्स टाकून पण. पण छान आहे हा पिझ्झा, मस्तच आहे ना पिझ्झा मिनियामधला.
हम्म. हम्म, चालेल. हम्म.
त्यांच्या त्याच्यामध्ये तो.
केसर हे घे, पाहिजे नाही तुला? नको.
तर चला आता आम्ही खाऊन घेतो पिझ्झा.
हा कोणता पिझ्झा? आपण फार्म हाऊस पिझ्झा घेतलाय.
हम्म.
हा वॉलिगॉनो काहीतरी म्हणाली ती, वॉल्कॉनो काहीतरी म्हणाली, वॉल्कॉनो फार्म हाऊस पिझ्झा असं काहीतरी आहे.
हं?
म्हणून ते हे इथे दिसते ना, हे म्हणून आहे.
हम्म. हम्म.
I think चीज आहे मला वाटतं ना ते.
नाही माहिती आता काय हे ब्रेडचाच प- प्रकार आहे. असं पिझ्झाचा कसा राऊंडमध्ये हा हा छोटा आहे बघ,
ब्रेडचा प्रकार.
अरे ते सॉस आहे
त्याच्यावरती काहीतरी तो सॉस वगैरे काय टाकलाय.
थांब, त्याच्यामध्ये आपण पहिला आधी काय टाकायचं आपल्याला, ऑरिगॅनो आणि चिली फ्लेक्स.
दे ओरिगॅनो दे, टाकतोय.
फक्त ह्याच्यावरतीच दाखव.
हम्म. ओरिगॅनोच टाक जास्त.
सॉस होते टाकू नको त्यात.
काय सॉस कुठे दिलाय केसर?
सॉस नाही ते काय ते माहिती पडेल.
ते सॉस ते माहिती मला.
चिली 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 किधर आहे?
म्हणजे असं
ऑरिगॅनो जास्त आहेत मला वाटतं.
ओरिगॅनोच जास्त टाक, चिली फ्लेक्स जरा कमी टाक.
किती टाकायचे
टाक ना, तुला पाहिजे तेवढं टाकू शकतोय.
तुमच्या साईडलाच टाका.
मला नाही समजत पण त्याचं किती टाकायचे ते.
तुमच्या साईडलाच
अगं हे ऑरिगॅनो केसर,
टाका. तुमच्या साईडला जास्त.
ऑरिगॅनो किती टाकायचं I don't know, मला नाही अंदाजा नाही आहे मला, मी साईडनेच टाकते म्हणून.
हम्म. केसरची फरमाईश आहे, पण खायला काय बघत नाही ती.
हा ना, एकच पीस खाल्ला अजूनपर्यंत ना.
हां, आणि मला पिझ्झा पाहिजे.
आता ह्याच्यातलं तरी बघूया दोन पीस खाते का. आमची खाण्याची कॅपॅसिटी ना कमीच आहे. इकडच्या साईडला चिली फ्लेक्स टाकते, तिकडच्या साईडला नाही टाकत ना.
हम्म.
केसरला चिली फ्लेक्स नाही टाकत.
केसरला एक काढून दे. चल.
आता इथे काढताना दाखव त्यांना. ते मधलं निघत नाहीये पण.
गरम आहे.
मला माहिती आहे ते सॉस
ते कापलं गेलं नाही आहे ते.
अच्छा, त्याच्या खाली वाटी ठेवलेली आहे संतोष.
हं.
हे बघ,
बोलले.
हम्म. ठीक.
हे बघ असं ठेवलंय त्यांनी ते.
हा
असं तसं करून त्यांनी त्याच्या आतमध्ये ते म्हणजे असं ह्याच्यासारखं केलंय.
हम्म. ठीक आहे.
चला घे केसर.
बघा ते खाली हे पकड केसर तिथे. चल तू पण घे.
चला, अरे मी केसरच्या साईडचं घेते, मला चिली फ्लेक्स पाहिजे असतात. हे मला वाटतं चीजचं आहे जास्त जास्त प्रमाणात. मला चिली फ्लेक्स अजून हवेत. बस, मला थोडं तिखट लागतं.
घ्या पटापट, थंड झालं मग काय खायचं.
माझ्या तोंडाकडे दाखवू शकतोस थोडंफार. मला थोडं चिली फ्लेक्स जास्त लागतात कारण मला थोडं तिखट लागतं. हे दोघं एकदम मळमळीत खातात आणि <laughs> मला थोडं तिखट पाहिजे. हे निघतच नाही रे,
हात तेलकट झाले तुझे.
निघाला
जास्त पण तिखट काय टाकलंसच ना त्याच्यावर.
<laughs> एकदमच. ते एकच पॅकेट टाकलेलं सगळ्यावरती पिऊन. बघूया कसं आहे केसर.
हा.
चीजच आहे ते तोंडात, तोंडात गेल्यावर कळतंय चीज आहे ते.
केसर केसर का सांगत नाही.
हम्म.
ठीक आहे, खाऊया चल पडा.
ठीक आहे, आता चला खाऊन घेऊया. संतोष पण खातो, माझ्या तोंडाला लागलं. गाडीमध्ये वेट टिश्यू ठेवलेले कामाला आले खाल्ल्यानंतर हात पुसायला, कारण ते ड्राय टिश्यूने पुसून तेवढे हात क्लीन झाल्यासारखे नाही वाटत. वेट टिश्यू असले का बरं पडतं. केसरचं अजून खाणं चाललेलंच आहे. केसर का पटापटा, चल आता निघूया.
हा का?
चालवायला घेऊया का गाडी? हां घेऊ ना नक्की. बाकी छान होता पिझ्झा. मला तो छोटावाला जास्त आवडला, पिझ्झा मिनियावाला, व्हेज व्हेज बर्स्ट का काहीतरी असं नाव होतं, पण ते खूप टेस्टी होता तो. ऑलिव्ह वगैरे ऑलिव्ह वगैरे टाकलेले होते त्याच्यात, मस्त होता तो पिझ्झा.
थांब, नाव नाव बघूया.
हा उलटा मला फार्म हाऊस पिझ्झा जो आहे वॉल्कोनो, तो मला एवढा नाही आवडला, पण त्याची टेस्ट खूप छान होती. पिझ्झा मिनियावाला, काय नाव आहे,
हे होय, ते बघ काय नाव दिलंय, पॅन
कुठे आहे रे नाव?
व्हेज लिहिलंय ना, हे बघ रेग्युलर पॅन पॅन काय लिहिलंय,
रेग्युलर आहे वन, हा रेग्युलर पॅन
व्हेज असं काहीतरी आहे, एल डी ते काय शॉर्टकटमध्ये लिहिलं.
व्हेज असंच लिहिलेलं आहे आणि
आणि दुसरं काय आहे
व्हेज लोडेड आहे मला वाटतं, हां म्हणून त्यांनी एल डी लिहिलेलं आहे.
आणि हे काय पल काय लिहिलंय.
ते पॅन आहे, pan pizza mania, pan P M म्हणजे पिझ्झा मिनिया आणि व्ही व्हेज एल डी लिहिलं म्हणजे व्हेज लोडेड असं आहे नाव त्या पिझ्झाचं. कारण मी नाव तिथे वाचलं होतं, म्हटलं बघूया कसं आहे, कारण वन नाईन्टी नाईनवाला होता तो, छोटा पण होता, अरे वन फिफ्टी नाईनवाला आहे, वन फिफ्टी नाईनवाला आहे, पण तो खरं टेस्ट खूप जास्त टेस्टी होता तो, मला खूप आवडला.
हम्म. तो हा छोटा वन फिफ्टी नाईनला आहे. हा पण त्याची टेस्ट चांगली आहे. पण पहिला जो आपण खाल्ला
ऑलिव्ह वगैरे होतं त्याच्यावरती ना, खूप छान लागला.
झालं कसं, टिश्यू पाहिजे, वेट टिश्यू.
तुम्ही पण कधी गेलात ना तर हा पिझ्झा खाऊन बघा. अरे तुम्ही खाल्ला पण असेल, मी फर्स्ट टाइम खाल्ला <laughs> म्हणून मी माझा रिव्ह्यू देते.
आपण जास्त पिझ्झा खात नाही.
मला तो खूप आवडला. फार्म हाऊसचा पिझ्झा एवढा नाही आवडला मला, फार्म हाऊस पिझ्झा जो आहे तो एवढा नाही आवडला तेवढा मला हा आवडला.
कोण कोण होता?
म्हणजे म्हटलं नेक्स्ट टाइमला आपण जर कधी खाल्लं तर, म्हणजे वर्षातून एकदाच खातो आम्ही खरं तर, खूप जास्त
थांब केस.
महिन्यातून आता खाऊया.
नाही खात आम्ही. तर केसरला खूपच खायची इच्छा झालेली म्हणून म्हटलं चला खाऊया आज.
ऑक्टोबर नोव्हेंबर ऑक्टोबर नोव्हेंबर एकदा.
वर्षातून एकदा खातो आम्ही, <laughs> सहा महिन्यातून किंवा वर्षातून एकदा असं. तर चला आता घरी जाऊया, झालेली आहेत जी मेन कामं होती ती. आम्हाला ॲक्च्युअली खरं तर पाव बघायचे होते, आता इथे कुठे पाव चांगले मिळतात माहिती नाही. बेकरी अशी नॉर्मल बेकरी नाही, इथे सगळे अशा ते मॉन्जिनोज, परत कोणते ते अय्यंगर वगैरे ह्या सगळ्या बेकरीज आहेत. आणि ह्याच्यामध्ये ते तसेवाले पाव नाही मिळत. मला खरं मिसळ पावसाठी जे पाव लागतात तसे पाव बघायचे होते, तर तसा मला पाव मला दिसला नाही. आता बघूया, संतोष बघेल उद्या.
है ना, कुठे कुठे जरा जाऊन बघ कुठे चांगले तसेवाले पाव मिळतात.
उद्या विचारतो.
बेकरी असेल ना तिथे छान पाव मिळतात ते फ्रेश, आणि त्याच्यामुळे तर त्याच्या म्हणजे ॲक्च्युली फंक्शन आहे आमच्या घरी, त्याच्यासाठी आम्हाला ते पाव हवे आहेत, म्हणून आम्ही पाव बघतो कुठे आहेत ते. तर आता बघू कुठे मिळतील विरारमध्ये, बघूया आपण नंतर.
हम्म, ठीक आहे.
ठीक आहे, तर चला आता आम्ही घरी निघालो आहोत.
विचारलं. वैशू आता पार्किंगला गाडी लावते.
तर पार्किंग म्हटलं चला बाहेर काढण्याच्या मी पार्किंगची तरी प्रॅक्टिस करूया स्लो स्लो. चला आता मी त्याला ब्रेक दाबू ना.
हा, ब्रेक दाब, स्टेअरिंग घुमाव राईट साईडला.
हे नाही पी वर कुठे आहे?
तिकडे काही नाही, मी सांगतो तुला. पहिलं स्टेअरिंग फिरून घे, फुल फुल फिरव.
हम्म आता
फिरवलंस? हा, रिव्हर्समध्ये टाक घे. हां, आता हँडब्रेक खाली कर. पहिला वरती कर, दाबू नको आधी. पहिला खेच वरती खेच.
वरतीच तर आहे हा,
हा खेच नाही, मी सांगतो ना तुला, वरती खेच. हां, आता दाब त्याला. हां, दाब ते. हां, गेला.
खाली घ्यायचंय
हां, खाली घ्यायचं. ठीक आहे.
ते क्लिअरली सांगत आहे ना खाली घ्यायचंय म्हणून.
हां, आता राईटला फिरवलं आहेस.
हा केसर कुठे आहे?
हां, ते आहे पाठी आहे.
तिला त्या साईडला जायला
हां, ते तिकडे आहे, तू टेन्शन घेऊ नको.
खाली
तू राईटला फिरवलंस ना? हां, थोडं थोडं ग- सोड, जाऊन दे थोडं थोडं जाऊन दे. एकदम पण स्लो सोडू नको. जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे, सोड, जाऊन दे, जाऊन दे, सोड. तू आहे मी. हां बघ, जाऊन दे, आहे भरपूर जागा आहे.
नाही मी इथून पण काचेमधून पण बघते,
पाठी गाडी नाही आहे ना? हां बघ बघ, जाऊन दे, सोड.
अंदाजा कसा घ्यायचा ते पण मला समजत नाही.
हां, जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे, अजून भरपूर जागा आहे, जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे, फुल जाऊन दे.
जाऊन जाऊ म्हणून त्यांच्या पार्किंगमध्ये
नाही ना, तू जाऊन दे ना, मी सांगतो ना तुला, पार्किंग लावायचं माझं काम आहे ना. जाऊन दे पाठी, जाऊन दे पाठी, जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे. हा बस झालं आता. पुढ आता पुढे घे. हां, एक मिनिट. हा,
डी मध्ये टाकू
हा, डी डी.
पहिली स्टेअरिंग फिरवून घे.
अच्छा
हां, पूर्ण फिरव, फिरव पूर्ण, पूर्ण मार, मार फुल.
जास्त
हां, आता डीमध्ये घे.
आता डी मध्ये टाका.
हां, जाऊन दे पुढे.
ऑटोमॅटिक आहे ना?
हां, ऑटोमॅटिक आहे, जाऊन दे, येऊन दे, येऊन दे, येऊन दे, येऊन दे, येऊन दे. आहे भरपूर जागा आहे, भरपूर आहे, येऊन दे अजून. हां, बस झाली.
जागेवर घ्या.
आता आता लेफ्ट राईटला फिरव, फिरव पूर्ण. हां, जाऊन दे आता रिव्हर्समध्ये टाक. टाकली रिव्हर्समध्ये? हां, जाऊन दे सरळ, जाऊन दे. नाही ना, जाऊन दे आधी पहिले, जाऊन दे, जाऊन दे. हां बस, असं सरळ कर, सरळ कर आता.
थोडी सरळ करा त्या साईड.
सरळ काय ए हे ए ए सरळ कर ना पहिलं. कर अजून अजून कर, अजून अजून. हा बर, थोडी अशी घे, थोडी इकडे फिरव, इकडे जराशी फिरव, राईटला राईटला फिरव वैशू, राईटला फिरव जरा, स्टेअरिंग राईटला फिरव. बस बस, जाऊन दे पाटी, जाऊन दे जाऊन दे. हा हलकासा थोडीशी रेस दे, हलकीशी. हा हा हलकीशी, हा हलकी.
थोडी थोडी द्या, काय नाही. हा बस
बस बस. आता ब्रेकवरती पाहिजे, ब्रेकवरतीच पाहिजे.
हा हा आता ब्रेक वर केला.
हा जाऊन दे जाऊन दे सर, बरोबर आहे, जाऊन दे. गाडी क्रॉसमध्ये गेली, थांब. तू स्टेअरिंग का फिरवतेस? गाडी तिकडे गेली. हां ठीक आहे, ये पा हे कर, डीमध्ये जा. हा, या तू केसा साईडला हो. अशी मार, हलकी मार, जास्त नको. येऊन दे पुढे, येऊन दे येऊन दे येऊन दे पुढे, येऊन दे. आता इकडे मार तर, हलकी हलकीशी मारायची. येऊन दे अजून इकडे. हा बस, आता सरळ कर. बर हां हां अजून इकडे फिरव, इकडे हलकी फिरव ना, एकदम जास्त फिरवतेस. हां हां असं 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 इकडे. हां बस, जाऊन दे रिव्हर्समध्ये. हां तर ते आपल्याला जजमेंट पाहिजे, असं नाही करावं ते. जेव्हा चालवशील तेव्हा समजेल तुला. जाऊन दे, सरळ पाठी जाऊन दे. हे थोडं असं फिरव, हे असं कर, लेफ्टला हलकासा हलकासा. जाऊन दे, हा जाऊन दे सरळ, जाऊन दे, बरोबर आहे, जाऊन दे जाऊन दे जाऊन दे, पाठी भरपूर आहे. बस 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 झाले, बस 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 मॅडम बस. पार्किंगला टाक, पार्किंगला टाकलीस.
हा आणि हे करा, काचावरती करा,
हां हां
त्याला वरती करू.
काचावरती,
हां त्याला वरती कर, ते दाबायचे ना. हां हां येऊन दे आधी. हां बस.
हम्म, ठीक आहे, पाय करू ब्रेक वरचा.
हां ग्ला हे ग्लासवरती, काचावरती घ्या.
काचावरती.
पुढचे पुढचे दोन आहेत बघ
पुढचे कोणते रे?
वैशू, हे बघा हे.
हे पण बंद करायचं राहिलं ना बाजूला.
हां ते करा. हां ते एकदा दाब सोडून दे, एकदा दाबून सोडायचं फक्त.
हा हे
हां हे हे पुढचे दोन आहेत.
वरचे वरची लाईट बंद कर, इंजिन बंद कर. झाले? ही लाईट बंद करा.
पार्किंग.
पार्किंग लाईट बंद करा. इथे इथे आहे बाई, फिरव.
तिकडे नाही.
हा, बस, ओपन करा आता.
नाही होणार, त्या पाच सहा वेळ घेतलीत ना.
हा, दोन्ही चाव्या घे.
प्रॅक्टिस करायला पाहिजे.
हा, नाही, चार पाच
हो,
चार पाच वेळ गेलात ना.
त्याच्यामध्ये पाहिजे असतात ना त्यांना.
गाडी लॉक कर.
झालं.
गाडी लॉक कर. वरचं असेल बघ. झालं, चालेल.
चला, फायनली गाडी
पण तू घाबरतेस किती?
गाडी पार्किंगला लावली. हा बाबा, घाबरते मी थोडं दिवस जरा ब- व्यवस्थित एकदम कॉन्फिडन्स येईपर्यंत जरा घाबरणारच ना तुम्ही.
हा.
आता हे फेकायचंय. हा, आणि हे ते एक हे आहे. काय ते? बाबा केक. चला आता, जाऊया घरी. तर आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता जाऊ आता आम्ही झोपायला. तर बाकी तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ हे नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच आम्हाला सपोर्ट करत राहा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून सगळ्यांचे धन्यवाद. Thank you so much. Bye आणि गुड नाईट.